नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. भाजपने खातं खोललं. पिंपरी चिंचवडमध्ये अजित पवारांना दे धक्का, रवी लांडगे सलग दुसऱ्यांदा बिनविरोध. पिंपरी चिंचवडमध्ये भाजपने खातं उघडलं असून रवी लांडगे हे बिनविरोध झाले आहेत. विशेष म्हणजे 2017ला भाजपाने राष्ट्रवादीचा बालेकिल्ला नेस्तनाबूत केला होता. राज्यात महापालिका निवडणुकांमध्ये बिनविरोध निवड होण्यात महायुतीने आघाडी घेतली असून सर्वाधिक उमेदवार भाजपचे निवडून आले आहेत. उमेदवारी अर्ज छाननीनंतर आज आणखीन काही उमेदवारांना अर्ज माघारी घेतल्याने भाजप शिवसेना महायुतीच्या उमेदवारांना फायदा झाल्याचं दिसून येत आहे. भाजप आणि बीजेपी आत्तापर्यंत 11 उमेदवार बिनविरोध केले होते. त्यात आणखीन एक भर पडली. भाजपाचा 12वा उमेदवार पिंपरी चिंचवडमधून बिनविरोध निवडून आला आहे. भोसरी मतदारसंघातील प्रभाग 6 ब मधून भाजपचे रवी लांडगे बिनविरोध निवडून आले आहेत. पिंपरी चिंचवडमध्ये भाजपने खातं उघडलं असून रवी लांडगे हे बिनविरोध निवड झालेली आहे. विशेष म्हणजे 2017ला भाजपने राष्ट्रवादीचा बालेकिल्ला नेस्तनाबूत केला होता. त्यावेळी रवी लांडगे यांनी भाजपचं खातं उघडलं होतं. आता पुन्हा एकदा रवी लांडगे बिनविरोध निवडून आले आहेत. ते प्रभाग 6मधील ब जागेवर नशीब आजमावत होते. येथे अजित पवार राष्ट्रवादीचे निलेश सूर्यवंशी यांच्या ओबीसी प्रमाणपत्रावर आक्षेप घेतल्यानं त्यांचा अर्ज बाद करण्यात आला होता. त्यानंतर अपक्ष म्हणून 2 अर्ज उरले होते. त्यात रवी यांच्या पत्नी श्रद्धा लांडगे यांचा आणि प्रसाद ताठे यांचा दुसरा अर्ज होता. पत्नी तर माघार घेणार नव्हत्याच, प्रश्न ताठे यांचा होता. लांडगे यांनी त्यांची मनधरणी केली आणि ताठे यांनीही निवडणुकीत माघार घेतली. त्यामुळे रवी लांडगे सलग दुसऱ्यांदा बिनविरोध निवडून आलेले आहेत. आता त्यांच्या विजयाची केवळ घोषणा बाकी आहे. त्यामुळेच आमदार महेश लांडगेंसह भाजप समर्थक यांचा जल्लोष झालेला आहे. दरम्यान आपल्यावर कोणाचाही दबाव नव्हता. मी केवळ राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी भोसरीसह शहरातील गावकी भावकी एक राहिली पाहिजे यासाठी शक्य त्या ठिकाणी राजकीय हेवेदावे बाजूला ठेवून शहराच्या विकासासाठी एकत्रितपणे काम करा असा संदेश दिला होता. त्यानंतर रवी लांडगे यांचा प्रवेश आणि पुन्हा बिनविरोध निवड होत असताना आम्हाला विशेष आनंद होतो आहे, असंही आमदार महेश लांडगे यांनी म्हटलेलं आहे. तसेच शहराचे नेते स्वर्गीय अंकुशराव लांडगे यांना 2017 आणि आता 2026मध्ये बिनविरोध निवडीच्या निर्णयाने विधायक आदरांजली वाहणार आहे, ठरणार आहे. भाजपासह मित्रपक्ष आणि समविचारी संस्था संघटनांच्या कार्यकर्त्यांनी या कामी पुढाकार घेतला, त्या सगळ्यांचा मी आभार व्यक्त करतो. तसेच शहरातील हा पहिला विजय तमाम पिंपरी चिंचवडकरांना आणि शहराच्या विकासात योगदान देणाऱ्या स्वाभिमानी भूमिपुत्रांना समर्पित करतो, असंही त्यांनी म्हटलेलं आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी भोसरीसह शहरातील गावकी भावकी एक राहिली पाहिजे यासाठी शक्य त्या ठिकाणी राजकीय हेवेदावे बाजूला ठेवून शहराच्या विकासासाठी एकत्रितपणे काम करा असा संदेश दिला होता. त्यानंतर रवी लांडगे यांचा प्रवेश आणि पुन्हा बिनविरोध निवड होत असताना आम्हाला विशेष आनंद होतो आहे, असंही आमदार महेश लांडगे यांनी म्हटलेलं आहे. तसेच शहराचे नेते स्वर्गीय अंकुशराव लांडगे यांना 2017 आणि आता 2026मध्ये बिनविरोध निवडीच्या निर्णयाने विधायक आदरांजली ठरणार आहे. भाजपसह मित्रपक्ष आणि समविचारी संस्था संघटनांच्या कार्यकर्त्यांनी या कामी पुढाकार घेतला, त्या सगळ्यांचा मी आभार व्यक्त करतो. शहरातील हा पहिला विजय तमाम पिंपरी चिंचवडकरांना आणि शहराच्या विकासात योगदान देणाऱ्या स्वाभिमानी भूमिपुत्रांना समर्पित करतो, असंही त्यांनी म्हटलेलं आहे.
अन्याय, अत्याचार आणि भ्रष्टाचाराविरुद्ध बुलंद आवाज उठवणारे आदेश जनतेचा साप्ताहिक व न्यूज चॅनल. जनतेच्या हक्कासाठी, न्यायासाठी आणि सत्यासाठी आदेश जनतेचा, तुमचं विश्वासाचं न्यूज प्लॅटफॉर्म. खरे आणि निर्भीड वार्तांकन, समाजातील प्रत्येक प्रश्नावर ठाम भूमिका. संपादक बी क्षेत्रीय. पत्ता धनकवडी, पुणे 43. संपर्क 9545155656. आदेश जनतेचा न्यूज चॅनल, कारण सत्य लपून राहत नाही, ते जगासमोर आणलंच पाहिजे.